नमस्कार सर्वांना, जे प्रेक्षक आहेत Sonai Enterprises चॅनलचे, तर सर्वांना नमस्कार मित्रांनो. आजचा व्हिडिओ आहे लाडक्या बहिणीसाठी. लाडक्या बहिणीसाठी एक धक्कादायक बातमी बोलू शकतो आपण. यामध्ये धक्कादायक असं काहीच नाहीये, कारण की सरकारने या अगोदरच जेव्हा आपण लाडक्या बहिणी योजनेचा फॉर्म भरत होतो तेव्हाच त्यांनी आपल्याला बजावलं होतं की हे कोण पात्र असणार आहेत, कोण पात्र नसणार आहेत, या सर्व त्याच्यामध्ये काही अटी टाकल्या होत्या त्यांनी. यामध्ये अट काही होती की बाबा ज्याला कोणत्याच योजनेचा लाभ मिळत नाहीये अशा महिलांना भेटणार आहे लाभ. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की ज्यांचं उत्पन्न 2 लाखाच्या वर असेल त्यांना या योजनेचा लाभ भेटणार नाहीये. त्यानंतर ज्याच्या घरी फोर व्हीलर आहे अशा महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ भेटणार नाहीये, असं त्यांनी जेव्हा आपण फॉर्म भरत होतो तेव्हाच त्यांनी आपल्याला सांगितलं होतं. त्या व्यतिरिक्त आता बऱ्याच अशा लाडक्या बहिणी आहेत की ज्यांच्या नावावरती शेती आहे किंवा त्यांना काहीतरी दुसऱ्या योजनेचा लाभ मिळतो मित्रांनो. जसं की आपण बोलू शकतो वृद्ध लोकांना किंवा ज्याचं वय झालंय 60च्या पुढे वगैरे, निराधार योजना आपण बोलतो, संजय गांधी निराधार योजना, यामार्फत बऱ्याच जणांना पैसे मिळतात. त्यानंतर प्रत्येक शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजना यामार्फत 2-2 हजार रुपयाचे 3 टप्पे आपल्याला वर्षभरात मिळतात, म्हणजे 6,000 आणि ते 6,000 म्हणजे 12,000 रुपये आपल्याला मिळतात, बरोबर. तर अशा महिला ज्यामध्ये टोटल 20 लाख महिला आहेत ज्यांच्या खात्यावरती थेट लाभामध्ये DBT मार्फत जे योजना आहेत त्यांच्या लाभार्थी महिला आहेत 1,71,954 अशा महिला आहेत, ज्यामध्ये त्यांना राजीव गांधी किंवा संजय गांधीजी निराधार योजना आहे, सॉरी राजीव गांधी नाही, संजय गांधीजी निराधार योजना आहे, त्या नावाने पैसे मिळतात. त्या अशा आहेत महिला 1,71,954. आणि त्या व्यतिरिक्त नमो शेतकरी सन्मान योजना जी आहे त्यामध्ये लाभार्थी महिला आहेत 18,18,220. म्हणजेच आता ज्या अर्जदार महिला आहेत 10 लाख DBT मार्फत मधल्या 10,90,465 ज्या आहेत त्यांच्यापैकी 1,71,000 महिला ज्या आहेत त्यांना DBT मार्फत पैसे भेटतात, तर त्यांना आज म्हणजे पुढचा जो टप्पा आहे लाडक्या बहिणीचा तो मिळणार नाहीये. त्या व्यतिरिक्त नमो शेतकरीमध्ये टोटल महिला आहेत 19,20,085 ज्यांना नमो शेतकरीचा लाभ मिळतो, आणि त्याच महिला आहेत जे की त्याच्यामधून 19 लाखामधून 18,18,220 ज्यांना लाडकी बहीण सुद्धा मिळतो. तर ह्या दोन्ही योजना ज्या आहेत त्या दोन्ही योजनेपैकी तुम्हाला एकाच योजनेचा लाभ मिळणार आहे. यामध्ये बघा 6,000 रुपये मानधन यांना नमो शेतकरी मार्फत 6,000 येत आहे. त्यानंतर लाडकी बहीण जर आपण आहे चालू त्यांना 18,000 रुपये मानधन येत आहे. तर यामुळे प्रत्येकी महिलाला फक्त 12,000 मानधन हे वर्षाचं मिळणार आहे, बरोबर. ते कोणत्याही योजनेमधून असू द्या, त्यांना 12,000 मानधन मिळणार आहे, बरोबर. तर ही एक धक्कादायक बातमी कोणासाठी आहे? ज्यांच्याकडे शेती आहे आणि ज्यांना दुसऱ्या योजनेचा कोणता लाभ मिळतोय, लाभ मिळत असतानाही पैसे भरलेले आहेत, त्या महिलांसाठी ह्या योजनेचा म्हणजे ही जी बातमी आहे धक्कादायक आहे मित्रांनो, बरोबर. या व्यतिरिक्त तुम्हाला जे नवीन अपडेट्स असतील ते या यूट्यूब चॅनलवरती मिळतच राहतील. काही डाऊट असेल तर तुम्ही मेसेज करू शकता आणि व्हिडिओ जर आवडला आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.